त्या फुलातला परिमळ निघून गेल्यानंतर ते फुल जसं शून्य आहे तसं आमच्या जीवनातून नामस्मरण निघून गेले की आमचं जीवन शून्य आहे. हा, लक्षात घ्या. किंवा आणखी नामाशी विन्मुख
तो नर
किंवा नामावीण मुख सर्पाचे ते भरपूर प्रमाण देत आहे.
बीळ.
एक नाथ महाराज तर म्हटले, तुम्हाला जेव्हा बोलायचं असेल तेव्हा मुखातून हरीच शब्द बाहेर पडला पाहिजे. हरी बोला, हरी बोला. तुम्ही म्हटला तर आम्हाला जमतच नाही, मग बोलू नका ना तरी
तरी बोला.
नाही. तुम्ही म्हटला तर आम्हाला बोलायचंच आहे, व्यर्थ गलबला. तुम्हाला गलबल कळती का गुरुजी? गजर वेगळा आणि गलबल वेगळी. हा, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. हा काय? हा गजर आहे. आणि पेटवडजला रविवारचा जेव्हा बाजार भरतो की नाही, पेटवडजला रविवारचा बाजार भरला काय माणसं कमी असतात का तिथं? भरपूर माणसाची दाटी असते, मुंग्याची दाटी असल्यानंतर. आणि ते गप बसून असतात का? ते बोलत असतात, पण ते गजर तो गलबला असतो. म्हटले व्यर्थ गलबला. बोलायचं असेल तर मुखातून भगवंताचं नाम बाहेर पडलं पाहिजे, जेणेकरून आमच्या जीवनाचं कल्याण होईल. का नाम बाहेर पडलं पाहिजे? कारण आमच्या मुखातून नाम बाहेर पडल्यानंतर आमची वाचा पवित्र होत असते.
हरिपाठ ते मुखे.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तरतील दोषी जळतील राशी. म्हणजे एवढी ताकद त्या नामामध्ये हो. आणि का नाम घ्यावं देवाचं? कारण घेण्यासारखं नाव त्याचंच आहे, बाकी जगात कोणाचे नाव घेण्याच्या लायकीचे.
का? कारण त्याचंच एक नाव असं आहे जे आधी होतं आणि जे अंती राहणार आहे. त्याला आधी अंत काही, आपल्या नावाला आधी आहे ना आपल्या नावाला अंत आहे. आपण जन्माला आल्याबरोबर आपल्याला नाव आहे का? कधी नाव राहतं आपल्याला? कोण्या दिवशी नाव ठेवलं जातं आपल्याकडे? कधी? चौथीला, चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी. पाचव्या दिवशी नाव ठेवलं जातं आणि मग तिथून पुढे अख्खी दुनिया नाव ठेवत असते. हे नाव आम्हाला ठेवलं जातं, पण देवाला असं नाव ठेवलेलं आधी अंतीच्या पलीकडे. आणि एक सांगू, संपूर्ण एक दिवस ग्रासलं जाणार आहे, सगळ्याचा एक दिवस घास होणार आहे. हा अवघाची आकार,
राशीला काळे
काळ सर्वांचा ग्रास घेणार आहे. पण या काळाच्याही जर पलीकडे कोण असेल तर ते भगवंताचं नाम आहे. एक ते निराळे, आणि म्हणून त्याला हित म्हटलेलं आहे.
हरीचे नाम.
हे हित आहे. काळाच्या पलीकडची संपत्ती आम्हाला कमवायची, काळाच्या कंट्रोल मधली. कारण तुम्हाला मी सांगितलंय, कंट्रोल मध्ये राहणं म्हणजे थोडासा त्रासच आहे. आणि सध्या आपला मूड कोणाच्या कंट्रोल मध्ये राहायचा? प्रत्येकाला वाटतं मी स्वतःचा मालक आहे, हम खडे तो सरकार से. प्रत्येकाला वाटतं मी मालक झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मी स्वतंत्र झालं पाहिजे. आणि तुम्हाला स्वतंत्र करण्याची ताकद फक्त देवाच्या नावात आहे. विठाला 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 विठाला. कोणा कोणापासून, मग ते संसारापासून असो किंवा ते त्रिविध तापापासून असो, कोणापासून असो, भगवंत जीवनामध्ये जोडला म्हणजे तुम्ही स्वतंत्र झाला.
देव केला धनी.
भक्ती वा, देव केला धनी, रिद्धी सिद्धी वाहे पाणी. भरपूर असं सैन्य सैन्य समोर पाच हजाराचं सैन्य समोर उभं टाकलंय, सेनापती थांबलाय आतमध्ये. तेवढं सैन्य मारायला भरपूर वेळ लागतो, लागतो की नाही?
आणि आपल्याला अगदी थोड्या वेळात युद्ध संपवायचंय, मग सेनेच्या मागे लागायचं नाही, डायरेक्ट सेनापती धरायचा. काय करायचा? सेनापतीच उडवायचा. कारण सेनापती उडाला की सैन्य काय होतं? तसं बाकी जोडत बसायचं नाही. एक हारी जोडला की बाकी काय जोडायची गरज. साठविला हरी जी हृदय मंदिरी.
जिही
आणि आमचं तिथंच चुकतं, आम्ही बाकी सगळं जोडायला राजी, तो जोडायला राजी. ते जोडायचं म्हटलं की आम्हाला तिकडे जाता येत नाही महाराज. ते जोडलं पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी ते जोडलंय मग सगळी ऐश्वर त्यांच्या पायाला लोटांगण घेतात. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगू शकतो, काहीच नाही त्या माणसाकडे, काहीच नाही, कसल्याच प्रकारचं मागे बॅकग्राऊंड नाही, कसल्या प्रकारची संपत्ती नाही, काहीच नाही, फक्त देव त्यांच्याकडे. संपूर्ण जग आज पायावरती लोटांगण घेतय. आपण सोशल मीडियावरती ते एक बाबा पाहिले का, पिवळं वस्त्र अंगावरती धारण करतात, प्रेमानंद बाबा, बघितले का तुम्ही कोणी? त्या बाबाचं एक असं वैशिष्ट्य आहे, त्यांच्या दोन्ही किडन्या निकाम्या आहेत. कोणाच्या? प्रेमानंद बाबाच्या दोन्ही किडन्या रिकाम्या आहेत. कसल्याच प्रकारचं जीवनामध्ये काही बॅकग्राऊंड नाही, कसली संपत्ती नाही. पण आज मोठे मोठे अधिकारी, अरे भारतातलीच मोठी मोठी माणसं काय, पाश्चात्य देशातली, अमेरिका, लंडन, जपान, रशिया इथले महाराज टॉप मोस्ट श्रीमंत माणसं येऊन त्या बाबाच्या चरणावरती लोटांगण घेतात. यालाच म्हणायचं रिद्धी सिद्धी वाहे. आणखी काय काय केलंय? काहीच नाही, फक्त राधा तत्व जीवनात जोडलंय त्यांनी. तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. बाकी सगळं जायला तयार आहे, फक्त एकटा हरी जोडला पाहिजे. आणि ते आपण ठरवलं तर होतं बरं का शक्य. आपण जर इच्छा केली ना, पशु का होत पनैया नरका कछु नहीं होत, नर यदि करनी करे तो नरका नारायण हो. भगवंता भगवंत होत आहे ते. माणसाने जर ठरवलं तर काही होतं. दुःख एवढंच आहे, माणूस ठरवत नाही. विठाला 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 विठाला.